महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
महोदय, दुय्यम निबंधक श्री बालाजी मादसवार यांच्यावर तात्काळ माननीय न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यात यावी, नसता सामूहिक आत्मदहन करण्याबाबत वरील विषयी आपणास निवेदन सादर करण्यात येत आहे की माननीय उपनिबंधक श्री बालाजी मादसवार यांनी माननीय न्यायालयाच्या आदेशाचे वारंवार उल्लंघन केल्याचे दिसत आहे. न्यायालयाचे तुकडाबंदीचे खरेदी खत करण्यात येऊ नये असे असताना सुद्धा श्री बालाजी मादसवार हे आपल्या पदाचा गैरवापर करून सर्रासपणे न्यायालयाच्या आदेशाला पायदळी तुडवत आहेत. त्यांनी अर्थव्यवहार करून अनेक तुकडा प्लॉटची रजिस्ट्री करून आपली माया जमवली आहे. यातील उदाहरणादाखल रजिस्ट्री क्रमांक अ ग ग 1 4767 20241 26 दिनांक 4 जुलै 2024 याप्रमाणे त्यांनी रजिस्ट्री करून माननीय न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला आहे. माननीय वरिष्ठ अधिकारी, आपणास या निवेदनाद्वारे कळविण्यात येते की वरील प्रकरणी यांच्यावर तात्काळ कारवाई न केल्यास दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या संघटनेच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी व दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. भीमटोला ग्राहक सुरक्षा समिती, संस्थापक माननीय गौतम दाभाडे, मराठवाडा अध्यक्ष माननीय सुनील भाऊ भुईगड, तसेच इतर कार्यकर्ते माननीय अमोलभाऊ गायकवाड, माननीय राजू भिगारदेव, माननीय जगन्नाथ कुलकर्णी, माननीय विशाल धीवर, माननीय कृष्णा सोनवणे, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी सागर खंडागडे, संभाजीनगर.
अधिकारी बालाजी मादसवार निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
बालाजीला निलंबित करा. भ्रष्ट अधिकारी बालाजी मादसवार यांना त्वरित निलंबित.